उंचावू, स्वराष्ट्र शक्ती वाढवू. गुढी नभात उंचावू, स्वराष्ट्र शक्ती वाढवू.
नमस्कार, मी सचिन रंगराव चौगले, केरली ग्रामपंचायत माजी डेप्युटी सरपंच, विद्यमान सदस्य. नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आमच्या गावामध्ये गुढीपाडव्यानिमित्त यात्रा असते. यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांना आमच्याकडून, माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून तसेच आमच्या ग्रामपंचायतीकडून येणाऱ्या भाविकांना शुभेच्छा. मी पुन्हा एकदा मला ह्या चॅनलनं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि परत एकदा मी नवीन वर्ष मराठी वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि आपले आभार मानतो. धन्यवाद.
उंचावू, स्वराष्ट्र शक्ती वाढवू. गुढी नभात.